मंडळी, अल्प उत्पन्न गटातील महिलांना आर्थिक स्थिरता मिळावे आणि त्यांना आत्मनिर्भर बनवावे हा उद्देश सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून केले आहे. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचे कमी आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, अशा लोकांना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळतात. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती लाडकी बहीण योजना अधिक प्रभावी करण्याचे आश्वासन दिले होते. त्यांनी पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार असे सुद्धा घोषणा केला घोषणा केली होती. परंतु सध्या तर एकवीसशे रुपयाचा एक पण हप्ता आलेला नाही आहे. महायुतीला मिळालेल्या विजयात महिलांचा मोठा वाटा असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधीपासून जमा होतील याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी दिली आहे. ते म्हणाले, लाडकी बहीण योजना कोणतीही परिस्थिती बंद होणार नाही आहे. गरजू महिलांपर्यंत ही योजना पोहोचल्यावर आमचा भार असेल. गरजू महिलांपर्यंत ही योजना पोहोच पोहोचवण्याचा आमचा भार असेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम महिलांसाठी स्वतंत्र विचार केला जाईल. महिला आणि बाल विकास विभागाने नुकतेच तीन हजार सातशे कोटी रुपयाचे अर्थसंकल्पनीय वाटप करण्यात आले आहे. त्यानुसार सव्वीस तारखेच्या आत तुम्हाला महिलांच्या बँक अकाउंटमध्ये ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये सातवा हप्ता जमा होईल असे त्यांनी स्पष्ट केले. मंत्री आदिती तटकरे यांनी देखील योजनेबाबत सकारात्मक अपडेट दिली. त्यामुळे महिलांना दिलासा मिळणार असून सरकारने दिलेल्या वचना वचनाची पूर्तता होईल अशी महिलांची आणि लोकांची अपेक्षा आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी केवळ आर्थिक मदत नसून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा एक सकारात्मक महत् महत्त्वाचा एक प्रयत्न आहे. आणि जर तुम्हाला तुमचा आत्तापर्यंत जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर सव्वीस तारखेच्या आत तुम्हाला नक्कीच मिळून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याबाबत आदिती तटकरे आणि अजितदादा पवार यांनी दोघांनाही सा दोघांनी सांगितलेले आहेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जर यामध्ये नेक्सावरची जे काही बातमी चाललेली आहे की सरकार पैसे परत घेणार आहे तर ते बघायचं असेल तर ते आपल्या चॅनलवरती अवेलेबल, त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आपण. काय खरंच पैसे दिलेले पैसे सरकार घेणार का, ज्यांचे जे लोक हे योजनेसाठी अपात्र आहेत त्या लोका त्या लोकांचं पैसे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल आहे त्यावरती चेकआउट करू शकता. त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.